माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनचं दरवर्षी एका जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी आपण सगळ्या कार्यकर्त्याचा मेळा तयार करतो. वारकऱ्याची जशी जत्रा पंढरीला वाळवंटामध्ये जमते, तशी आमची दरवर्षी आम्ही एका ठिकाणी सगळेजण गोळा होतो, विचारमंथन करतो आणि आम्हाला पुढे जायचं असतं. माहिती अधिकार अधिनियम हा नागरिकांना थोडी ताकद देतो, शक्ती देतो आणि नागरिकाला माझ्यामध्ये काहीतरी आहे याची जाणीव करून देतो. या एवढ्या छोट्याशा संकल्पनेतून किंवा त्याच्यातली ती शक्तीचा अनुभव आला म्हणून आम्ही हा माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन तयार केलेलं आहे. आणि जर आपल्याला हा बिघडलेला भारत दुरुस्त करायचा असेल तर पहिल्यांदा ह्या देशातला बिघडलेला नागरिक ठीक करावा लागेल, ही आमची भूमिका आहे. आणि त्यामुळे आम्ही एक एक बरं नागरिक ठीक करायचं असं कुठलं प्रशिक्षण किंवा कुठलं विद्यापीठ नाहीये. आपल्याला एक एक माणूस आपल्या बरोबर जोडून तो प्रवाह कसा वागतोय त्याच्यावरून आपल्याला जोडला आणि आपल्या मागे चालत जाणार माणूस चालत येणार आहे. तर अशा पद्धतीनं नागरिकाला शहाणं करायचं. आणि माहिती अधिकार अधिनियमामध्ये एक अतिशय चांगलं वाक्य आहे, या कायद्याचा उद्देश पारदर्शकता आणि उत्तरदायित्व निर्माण करणं हे तर आहेच प्रशासनामध्ये, पण याचा दुसरा एक उद्देश आहे की माहितीगार नागरिकाचा समूह तयार करणं. जोपर्यंत आपण माहितीगार होत नाही, जोपर्यंत.